श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना फक्त दोन हप्तेच मिळणार का? जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, दहावी बारावी सरकारी नोकरी, शैक्षणिक अपडेट्स, विद्यार्थी शिष्यवृत्ती या सर्वांचा तपशील भेटेल. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर नाना फाउंडेशन सर्च करा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व पी डी एफ फॉर्म, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म भेटतील. पी डी एफ फाईलसाठी तुम्ही टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, राज्याच्या अर्थसंकल्पात सरकारने अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. त्यापैकीच एक म्हणजे सर्वात प्रसिद्धी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत आता एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. यानंतर सरकारने लाडका भाऊ योजना देखील सुरू केलेली आहे. मात्र विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारने हा घोषणांचा पाऊस पाडल्याची टीका विरोधकांकडून करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते शरद पवार यांनी सरकारच्या या योजनेवरून टीका करत थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना देखील टोला लगावलेला आहे आणि त्यांनी लाडकी बहीण योजना या संदर्भात देखील एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. पूर्ण आपण अपडेट बघूयात की त्यांनी काय सांगितलेलं आहे. याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी या व्हिडिओला लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तिजोरीत काही नाहीये, या सर्व घोषणा आहेत. हे रेवडीचं वाटप आहे. रेवडीचं वाटप देशाची अर्थव्यवस्था मजबूत होणार नाही, ही लोकांची तात्पुरती फसवणूक आहे, असे देखील त्यांनी म्हणालेले आहेत. या घोषणावरून शरद पवार यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनावर सर्वात मोठं वक्तव्य केलेलं आहे, ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल प्रेक्षकांनो, ही लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलैपासून सुरू केलेली आहे. या अंतर्गत राज्यातील महिलांची गर्दी, तुफान गर्दी झालेली आहे. जवळपास एक कोटी महिलांनी आतापर्यंत नोंदणी केलेली आहे. आणखीन पण नोंदणी चालूच आहे. याच्या अटी आणखीन पण शिथिल करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे काही अडचणी जर आल्या तर त्या बालविकास केंद्रात किंवा अंगणवाडी सेवा केंद्रात सॉल्व्ह देखील होत आहेत. तुम्ही फॉर्म भरलाय का? त्याचप्रमाणे तुमचा जिल्हा कुठला? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आता आपण बघूयात की शरद पवार यांनी काय सांगितलेलं लाडकी बहीण योजनेवर. राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे राज्य सरकारकडून योजनांच्या घोषणा केल्या जात आहेत, परंतु राज्याच्या तिजोरीत पैसा नाहीये. त्यामुळे निवडणुकीपुरते एक दोन हप्ते महिलांना दिले जातील, त्यानंतर दिले जाणार का, असा एक प्रश्न त्यांनी निर्माण केलेला आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, निवडणुका आहेत म्हणून ही योजना जाहीर केली असेल का? त्याचप्रमाणे आपण शरद पवार यांच्या मताशी सहमत आहात का? पहिले दोन हप्ते मिळतील, त्यानंतर हप्ते मिळणार का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आपल्याला काय वाटतं, योग्य वाटतं का अयोग्य? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा.
सरकारला या योजनेचा लाभ द्यायचा होता तर ही योजना आधीच त्यांनी जाहीर केली का नाही, अशी चर्चा लोकांमध्ये आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, आपण यांच्या वृत्ताशी सहमत आहात का? त्यांनी जो प्रश्न तयार केलेला आहे त्यांचं म्हणणं असं आहे की एक दोन हप्ते दिले जातील, त्यानंतर दिले जातील का, असा प्रश्न आहे. त्यानंतर ही योजना जर तुम्हाला सुरू करायची होती तर सुरुवातीपासून का सुरू केली नाही, अशा प्रकारचे खोचक प्रश्न त्यांनी राज्य सरकारला विचारलेले आहेत. आपल्याला काय वाटतं, आपण यांच्या मताशी सहमत आहात का? कमेंट करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आपला फॉर्म भरलाय का कमेंट करा. काही अडचण असेल तरी कमेंट करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.